कशा संशोधन लावायचं चालू आहे एवढं विचार करून?
गप बसा.
काय ग बसा? भारा भारा स्वयंपाक उरकाचा, भारा भारा. भुका लागलेत आम्हाला.
मला कधी भुका लागत नाही ते सांगा.
कधी लागत नाही ते सांगा.
जा म्हणते भुका लागले तर भुका लागले.
करायचं लवकर मग.
नाही येत आम्हाला लवकर करतो आम्ही, असं करणार आहे हळूहळू. जेव्हा होईल तेव्हा खायचं फक्त.
काय कावा खायचं? जा होईल तवा कावा खायचं?
जेव्हा होईल तेव्हाच खायचं.
तीच तवाच खायचं.
ही तवा नाही खायचा, स्वयंपाक खायचं.
नाही, तवाच खातो की आता आम्ही घेतो तवान खातो.
हा, गरम गरम छान लागते.
काय भाजी केली आहे काय माहित, काय केलंय? कोथिंबीर भाजी.
कोथिंबीरची भाजी कोण करते?
कशाची भाजी मग ती?
मेथीची भाजी आहे ती कोथिंबीर.
मेथीची भाजी.
ताजी ताजी मेथीची भाजी केली आज, फ्रेश आणल्या आणल्या.
हा.
छान पैकी आता झालाय स्वयंपाक.
आणि तुमची गोणी पोरगी कुठं आहे ती एवढी शांत बसणारी?
बघा तिकडे बघा.
कुठं आहे ते बघू. दिदू आली का पळत लगेच? काय करत होती एवढ्या कोपऱ्यात जाऊन?
काय केली? काय तसं? काय काय काय?
कुठे गेलते तू सांगते आधी. पी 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 करत येऊ नको. काय खायला लागले चोरू चोरून कोपऱ्यात जाऊन?
पेरू म्हणा, पेरू.
हे पेरू बघू पेरू.
संपला म्हणा.
मला
नाही नाही म्हणते.
देत नाही पप्पाला आपल्या.
तुम्हाला द्यायचंच नाही.
हा हा, काय काय अजून शिकवायचं राहिलं बघू इकडं. काय काय शिकवायचं राहिले अजून?
काय काय शिकवायचं राहिले म्हणजे तुम्ही देता का आम्हाला? आम्ही काय द्यावं तुम्हाला? गपचूप बाहेर बाहेर खाऊन देत नाही का? हा, गपचूप बाहेर खाऊन देत ना पप्पा देतो.
हा हा, आते हुशार आहे आणि दिदू आमची असली मम्मीचं सगळं ऐकते.
मग मम्मीच ऐकावं लागते तिला, दिवसभर मम्मीवर राहायचं आहे ना तिथं. तुम्ही येत नाही तिला सांभाळायला दिवसभर.
तुझं नाव सांग सगळ्याला. काय नाव आहे तुझं? काय नाव आहे तो?
तुझं नाव काय आहे का?
नाव काय तुझं? आणि कुठं राहते तू?
पंढरपूर.
जिल्हा सोलापूर. रुद्राक्षी Suraj Satpute.
राहणार
कोल्हापूर.
जिल्हा
कोल्हापूर.
आगाव.
मम्मी ते.
हे मोबाईलचे परिणाम नाही, शिकवण्याचे परिणाम आहेत माझ्या. लय बघू नको.
लगी म्हण माझ्या म्हण.
मग.
हा हा.
आहे ना कधी तू टाटा कर सगळ्यांना, टाटा.
बाय.
बाय.
भेटू पुन्हा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तुझं नाव सांग सगळ्याला. काय नाव आहे तुझं? काय नाव आहे तो?
नाव काय आहे का?
नाव काय तुझं?
दुधाची.
आणि कुठं राहते तू?
पंढरपूर.
पुनपूर.
जिल्हा?
जिल्हा.
सोलापूर.
तोपूर.
रुद्राक्षी.
दुधाची.
Suraj Satpute.
टाकुटे.
राहणार
कोल्हापूर.
जिल्हा
कोल्हापूर.
आगाव.
मम्मी ते.
हे मोबाईलचे परिणाम नाही, शिकवण्याचे परिणाम आहेत माझ्या. लय बघू नको.
लगी म्हण माझ्या म्हण.
मग.
हा हा.
आहे ना कधी तू टाटा कर सगळ्यांना, टाटा.
बाय.
बाय.
भेटू पुन्हा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.